बाप आणि मुलीचं नातं हे विचारांच्या पलीकडचं असतं. मुलींसाठी बाप हा सर्वस्व असतो. प्रत्येक मुलीला आपल्या बापाबद्दल स्वाभिमान असतोच. अशी बाप आणि मुलीच्या नात्याला मनाला चटका लावून जाणारी घटना घडली आहे. मुलीला उच्च शिक्षणासाठी जर्मनी इथं पाठवलं. मुलगी जर्मनी शिकायला गेली याचा आनंद बापाला गगनात मावनेसा झाला. पण नियतीच्या मनात वेगळंच असावं. जर्मनीत शिक्षण घेत असताना ताप येण्याचं निमित्त झालं आणि मुलीचा ब्रेन स्ट्रोकने मृत्यू झाला. निर्मिती सुरेश शिंदे असं त्या मुलीचं नाव होतं. याचा धक्का वडील सुरेश शिंदे यांना बसला, कारण 4 वर्षांपूर्वी पत्नीचे ब्रेन हॅमरेजने निधन झालं होतं. ते दुःखातूनच सावरत नाही तोच घरात लक्ष्मीच्या पावलांनी आलेली निर्मितीचे निधन झालं आहे. सुरेश शिंदे हे मूळचे कोल्हापूरचे, पण कामानिमित्त ते पुण्यातील धनकवडी परिसरात राहतात. सुरेश शिंदे हे वृत्तपत्र क्षेत्रात मुद्रित शोधक म्हणून काम करतात. आई आणि वडिलांनी निर्मितीला मोठ्या कष्टातून शिकवलं. तिला संगणक क्षेत्रात काम करण्याची इच्छा होती. निर्मितीने कोल्हापूर येथील शासकीय तंत्रनिकेतन कॉलेजमध्ये पॉलिटेक्निकचे शिक्षण घेतले होते. भारती विद्यापीठातून ती संगणक विषयात अभियांत्रिकी पदवीधर झाली. त्यानंतर तिने जर्मन भाषा शिकत नुकतेच फेब्रुवारीमध्ये जर्मनीतील नामांकित विद्यापीठात प्रवेश मिळवला होता. त्यानंतर 20 एप्रिलला ती जर्मनीला शिक्षणासाठी गेली होती. मात्र बापाचं दुर्दैव म्हणावं लागेल की फादर्स डेच्या दिवशीच आपल्या पोटच्या गोळ्यावर अंत्यसंस्कार करण्याची वेळ त्यांच्यावर आली. निर्मितीचे वय अवघं 26 वर्ष. त्यांची मुलगी जर्मनीतील Technical University Ingolstadt of Applied सायन्सच्या विद्यापीठात global foresight and technological management या विषयात पदव्युत्तर पदवीचे शिक्षण घेत होती. निर्मितीला जेव्हा ताप आला तेव्हा जर्मनीत शिक्षण घेत असलेल्या तेजस निवास पाटील, राहणार प्रयाग चिखली या विद्यार्थ्याने तिला रुग्णालयात दाखल केलं होतं. मात्र लहान मेंदूत रक्तस्राव झाल्याने तिचा 11 जूनला मृत्यू झाला. मुलीच्या मृत्यूची बातमी ऐकताच सुरेश शिंदे खाली कोसळले. मुलीसाठी पाहिलेलं स्वप्न अधूर राहिलं. पत्नीनंतर आता पोटचा गोळा गेल्याने बापाला धक्का बसला असून आता त्यांच्या कुटुंबात ते आणि त्यांचा मुलगा आहे. नियतीच्या या घाल्याने शिंदे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.